असं मला आज भारी वाटलं तुम्हाला बघून ना. थांब की वावळायचं आहे. तर हे बघा दादू माझा कसा दिसतो दादा भारी, तुम्हाला सा दाखवाय झालं की माझा दाद्या कसा दिसतोय. मामांनी कपडे दोन्ही आणले, ती कसा कटाकट मध्ये माझा दाद्या दिसतोय. बाबा पशी उभा राहा. अजून आता एकसारखं दिसते का नाही? आ अय्यो होय ना, तू बरोबरीला आला पप्पा.
बघ खाली पायाला काय लागलं.
आता म्हणते आलोय आपलं बंधाऱ्यापाशी आहे का नाही वर?
हा
बंधाऱ्यापाशी आलोय बघा. आता पाणी कसं आहे कसं नाही, सकाळचं वातावरण आहे बा एकदम फ्रेश मध्ये मस्त वाटतंय सकाळ सकाळ. गारट तर लय लागलं, पण आता नाही इलाज आहे, आहे का नाही? गारट ही सोसावं लागतंय आपल्या भावांसाठी. तर बघा नदीवर आता पोचतोय थोड्या वेळात. तिथे रस्ता खराब असल्यामुळे उशीर लागतंय बरं का. कसं आहे सकाळ सकाळचं वातावरण एकदम मस्त आहे बहिणीनो. आलो बघा बंधाऱ्यावर, पाणी वाहतंय, पाणी फुल आहे नदीला, आहे का नाही वर?
हा कमी झालंय जरा.
दार पण मोकळे आहे ती.
दार टाकली काही
पांडुरंग हरी. आलो कुरवलीतनं बाहेर आता, आणि आल्यानंतर ना हे रोड दिसतो, ह्या रोडसाठी बोलणं मला खावं लागतंय. म्हणते आता सासरवाडीला जायचं म्हणलं की अशी आपदा करून घ्यावं लागते या. माझी पण आपदा, गाडीची पण आपदा. तर सासरवाडीला जायचं म्हणल्यावर थोडी तरी आपदा सोसावं लागते जावायनी. होय जावय बापू.
कशा पाय सोसायची.
आ
काल दुपारा सोडतो म्हणलं तर नको, आणि अपघात सोसा सकाळ सकाळ गारठ्यात मारलंय.
कशाच एक दिवस का होतंय त्याला?
एक दिवस गाव
असंच पुढं हाय बहिणीनं दाखवत जाते आजचं माझ्या गावातलं वातावरण सकाळ सकाळचं कसं आहे कसं नाही सगळं काय तुम्हाला दाखवीन. मस्त वाटतंय सकाळ सकाळ धुकाट पडलं या. आणि कसं झालं या, रस्ता जरा खराब असल्यामुळं दाजीची लय आपदा व्हायला लागली. अर्धा तास अर्धा तास म्हणताय, अजून किती उशीर लागत?
आता कच्चा रस्ता आहे हो, तीन किलोमीटर जायचं आहे कच्च्या रस्त्यात.
भारी आहे का नाही माझं माहेर?
एक नंबर.
अशी वाट आहे का कुठं तरी?
अजिबात नाही, बघितलीच नाही मी कुठं.
जावायची कळ मारायची असली तर असल्या वाटच नाही आणायचं बघा.
नाही नाही, जावायची कळ मरत नाही, लेकीच नाही का नाही. आता म्हणलो असतो पण जाऊ द्या, सणासुदीचं चाललोय हा. उगा वाईट बोलाय नको.
तर तुम्ही कवा चांगलं बोलता, सदर वाईटच बोलता की. तर आता थोड्याच वेळात जातोय बघा बहिणीनो, मी तर लय वाट बघती या. आलू बरं का आता जवळ जवळ एक पाच मिनिटं लागतील है ना?
हा पाच मिनिटात पोहोचतोय.
पाच मिनिटात पोचतोय. तर या रस्त्यानं दाजीची कळ मारली चांगली. चला लवकर चला.
तर पोचलो बघा आता.
आता थोडं थोडंच अजून राहिलं आहे ना. आता येतंय गाव बघा. काय रस्ता खराब आहे त्यामुळं संकट आली ती गाडी. परत अजून दमान घेतली गाडी. हे आमच्या गावातलं याला माहिती देऊळ. ते आली बरं का. आणि आल्यावर हो का आत्यानं पप म्हणजे आत्या राती झालती पण मला येणं झालं नाही. आत्या राती येऊन शिना जेवणं खावणं रातभर त्यांची गप्पा गोष्टी. पप्पाला सकाळी आंघोळी घातली. तर आता बघा भाऊबीज हाय घरात आज बोवळती तर आत्यानं केलंय ताट. तर बहिणीनो ही आम माझ्या बापाची सख्खी बहीण. पप्पा मोठा येतं आणि आत्या बारकी आहे. होय पप्पा, आत्या बारकी आहे ना?
हं? बरोबर आहे की हाय, पण माझ्याच पाठची आहे त्या.
अहो पण तुम्ही मोठा आहे.
हाय मोठं.
आ तुमच्याच पाठचं आहे पण ह्या बारक्याच्या तुम्ही मोठा आहे.
होय होय होय.
माझ्याच पाठची आहे मग तू दुसऱ्या पाठची तुमच्याच पाठची आहे.
तुला काय एवढा राग यायला लागलाय?
आ, बोलायलाच कळत नाही, सारखं आवरावं लागतं, सारखं शब्द धरावं लागतं.
व्हिडिओ चालू आहे म्हणल्यावर काय.
असू दे असू दे, आम्ही मोठं असू दे, तुझ्या अशीच फटाकडी गाडी पळत जाऊ.
कसं आहे आज पप्पा.
फटकडी शिवाय चालत नाही, असं बीळ बीळ बोलून कसं व्हायचं? हा नीटनीटकं बोलावं, नीटनीटकं राही करावं. हा
बहिणीनो या माझी सख्खी आत्या आहे आणि माझं वडील. तर कसं असतं बहिणी भावंडाचं नातं म्हणजे पवित्र असतं. पवित्र म्हणजे एका आईच्या उदरात राहिलेली ही लेकरं असते ती. आईबाप जरी सोडून गेली तरी ही म्हणजे कसं असतं माहिती आहे का, माता माऊलीन दुनिया दावली. आईबाप गेल्यानंतर ना आता ही मस आहे ती चौघजण भाऊभाव आहेत बहिणी आहेत त्या. पण हिरीवारी नाही जरी एकत्र झालं तरी आत्या येते त्या रात्रभर. मला जमत नाही मी लेक असून, पण ह्या पण त्या पण ह्या घरची लेकच आहे आणि मी पण ह्या घरची लेकच आहे. भावासाठी, भावाच्या वडीसाठी, भावाच्या प्रेमासाठी तिथनं का होईना चालत येऊ द्या, गाडीवर येऊ द्या, कसं का येऊ द्या, पण आल्या ह्याचं मला भारी वाटतंय. आत्या असं येत जावा. कारण की कसं आहे माहिती आहे का, किती पण वय इस्टेट असू द्या कुणाची, कोण संग नेत नाही. फक्त भावाचं बहिणीचं नातं कडेवर जपा. आतापर्यंत मागं काय झालं असेल, मी म्हणते काय चुकलं असेल कुणाकडं काय, ती सगळ्यांनीच पाठीशी टाकायचं आणि एका जुटीनं राहायचं.
हा येतो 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 येतो.
आ तर बहिणीनं मी आणि ह्या आत्या म्हणजे सगळीच पहिली म्हणायची की ह्या मावळबाच्या एकसारख्या दिसते त्या. तर मला कमेंटमध्ये सांगा, आता आत्यानं चष्मा घातलाय जरा, त्यामुळे जरा दिसत नाही बरोबर, आता जरा चष्मा काढावं.
हा
तर आम्हाला म्हणायचं तुम्ही मायली की का एकसारखं दिसताय, तर आम्ही हाय मावळ भाच्या. सगळी म्हणायची बाबा तू तिच्यासारखीच दिसती, तर बरोबर आहे, आम्ही एका रक्तातला आहे म्हणून मी आत्यासारखी दिसती, हाय का नाही आत्या?
हा दिसली माझ्यासाठी.
<laughs> हो पप्पा, आज पप्पा तुम्ही खुश पाहिजे राय, आज तुम्हाला काय तर वाईट वाटलंय या, जरा नर्वस झाले झालं का व?
हं
काय तर आठवलंय पप्पाला पण बोलना तर.
कसं असतं,
हा
गड्याचं असतं हृदयात आणि बायाचं असतं तोंडात.
बरोबर आहे.
आमच्या मनात जे असतं ते गड्याचं हृदयात असतं आणि बायकांचं जे असतं ते तोंडात फाटकन बोलून जातं.
हा
आम्ही बोलून दाखवतो, आमच्या मनात असतं गो, बोलून दाखवण्यात मजा नाही. हे म्हणायचं नाही, पण आज बोलून दाखवावं लागलं.
नाही कुठं तर माणसानं मन वैसू मोकळं करावं, चांगलं चांगलं वाटतं हो पप्पा.
नाही नाही नाही, मन मोकळं करण्यासारखा विषय नाही. जे आहे ती परंपरा आलेली आहे ती एकमेकाचं आईनं एका हृदयात जन्म दिला आई बापाने, तर हाही मायाचा लोभ, ही मायाचा लोभ कसा टिकला पाहिजे, कसा टिकवला पाहिजे, हे सगळ्यांनी विचार करून मार्ग लागला पाहिजे.
अहो पप्पा कसं आहे, बस तुम्हाला वाईट वाटतंय मग कसं आहे बहिणीनं, मग आता आमच्यापाशी आहे आम्ही त्यांची लेकरं आहे ती, त्यांनी आम्हाला जन्म दिलाय, सगळे आहे आम्ही त्यांच्यापाशी.
मग
पण काय गोष्टी अशा असते त्या की माणूस बोलून दाखवत नाही, त्या मनात असते त्या. आज मी त्यांची लेक आहे पण त्यांच्या डोळ्याकडे बघून शिना ओळखलं पाहिजे की बाबा आपल्या बापाच्या मनात काय चालू आहे काय नाही. पप्पाचा स्वभाव पहिल्यापासून कसा आहे माहिती आहे का, रागानं बोलते तर पप्पा, पण पप्पाच्या मनात काय नसतं, पप्पाला माहिती. परत म्हणते आईला रागाच्या झिटेत असं बोललो बरं का, पण असं ते ती माझं आहे म्हणून शिना मी बोललो, अजून ती हक्क दाखवते. तर मग हीच खरी माया असते, जी रागानं बोलतं का नाही तीच खरी माया आणि ममता असते. आल्या राहिल्या आनंदानं आत्या असं येत जावा, कारण की आपल्याला इथल्याशिवाय जागा दुसरीकडे कुठं नाही. आपल्या माहेर तुमचं पण हेच आहे, माझं पण हेच आहे.
कुठं जरी गेलो, दिलेलं आई बापाचं एक घर आणि दिलेलंच घर लेकीला, दुसऱ्या घरी चान्स नाही. भावाच्याच आई बापाच्याच घरी आणि भावाच्या घरी लेकीचा अधिकार चालवायचा असला तर बाप आणि भाव, बापाच्या माघारी भाव भाव
बापाच्या माघारी भाव.
तर बहिणीनं पहिल्यापासून ह्या आत्यानं आमच्या वडिलांसंग म्हणजे पहिलं जो कसं होतं पहिलं असं म्हणजे एवढंही नव्हतं की बाबा बा भावाच्या मागं कामाला जाणं, काम कष्ट पहिलं लय केलेले ती ह्या भावाच्या
लय कामं केले.
वाटी केले बाबा आम्हाला नुसतं का आता उठाय बसा येईना.
ऊसतोडी
अजूनही सासरी तिचं बोंबाई नवऱ्याच्या घरी त्या आई बापाच्या घरी हल्या पकाल केलं, बराशी काढल्या, समद धंद केलं नाही ती यात केलं, खुरपा टुरपाय गेलो, उक्ती कामं घेतली, खोत्या घेतल्या, जुंधळ ज्वारी गहू हरभरा मका समद कपड्यात केल्या, लय लय यात केलं. गरिबीच्या आणखीन पण मला मी काय सात नवऱ्याची सोडली नाही, मग त्यानं मला काय दोष मग नाही ती मला यात केलं, पण मी नवऱ्याची घरनं कुठं हल्ली नाही, कुठं सुद्धा मी केली नाही.
कुठंच नाही लय म्हणजे लय जात सोसला बरं का, खोट
काय जायचं तेवढे दोन तीन दिवसाला कामा धंद्याला पोटा पाण्याला काय करायचं लागतं खर्च असायला.
खर्चाय खर्चायला लागतं. तर बहिणीनं ज कसं आहे पहिली बघत नव्हती जमीन जागा, कसं आहे माणसाला बोलणं पटलं की पहिली लग्न करून टाकायची, हे आमचं पप्पाच म्हणतात बरं का.
हा हातात हात देणं सुपारी पोट.
हा फोडणं जोडा सुद्धा बघत नव्हती का, आता बघत होती की बाबा याचा जोडा लागतोय की नाही, तसलं काही पण बघत नव्हती. तर आत्या आमची आता अशी दिसती, तरुणपणात दिखणी जास्त होती, कारण की ह्यांच्यात हेटो कोणच नाही, सगळी दिखणी येते हाय का नाही बाबा. देखणं म्हणलं तर आमचा एक चु जरा हेटा म्हणलं तर एक एकच चुलता आहे तेवढा, नंतर बाकीची सगळी दिखणी येते. तर बहिणीनं जर योग आला पुढच्या ह्याच्यात तर मी माझं सगळं चुलतं तुम्हाला दाखवीन, चुलत्या दाखवीन. माझी आई थोरल्या बरं का, आईचं जरा आमचं बोलणं कसं असतं तडकी फोड असतं, पण आईला माया हाय बहिणीनं. आईचं कसं आहे बोलून माणसं एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, तिला पण वाटतं सगळ्यांनी यावं माझ्यात, मी मोठी हाय. म्हणजे कसं मोठं जे असतं का नाही त्याला पण वाटतं की बाबा बारक्याने आपल्याला पण मान सन्मान द्यावा, अपेक्षा असते मोठ्याखंड बारक्याला, बारक्याखंड मोठ्याला. पण कसं असतं कुठंतरी जरा असतं सगळं सांगत बसली तर आता रात होईल आहे का ना गाय.
भाव भावजा म्हणजे आई समान असते.
हांग बघा थोरले भाव भाऊज आई समान भला आत्या आईपेक्षा
पण आपण नंदाशनी बिन दिराशनी बी कवा विसरली नाही. तुम्ही या, तुमच्यासाठी माझा दरवाजा मग उघडा आहे.
दुखू हांगा असं
पण कवा आपण ना डोळं मोडलं नाही तर कवा कुचकं पादरं नाही, कवा काय नाही, कुणाच्या आपण काढा थोडी केलेलं नाही त्या काय नाही.
कधी कधी नाही तसलं बोलायचंच नाही, कधी माझ्या आईला जमलं
तसं बहीण भावंडांनी यावं, गोळ्यानं यानं खावावं, आनंदात भावाचा संसार असा बहीण झाल्यावर भावाचा संसार भरभराट, बहीण हसत गेल्यावर भरभराट होतो इथं. तर नंदानं कधी बी घरी यावं, आपल्या भावाचं खरा टाळणी खावावं, भावाला चांगला आशीर्वाद द्यावावं.
आम्ही दिला समजायला आशीर्वाद चांगला, आम्ही कधी वाईट भावाचा आशीर्वाद दिला नाही. काय बोलला की आता कधी आम्ही वाईट भावाशी बोलत बा
आपण बोलतो चांगल्यासाठी बोलतो, वाईटासाठी काही सुद्धा बोलत नाही. चांगलं कुठे जर असलं चांगलं.
बहीण हसाती गेली म्हणजे भावाचा संसार
हसत येतो. तिचं म्हणणं की तुम्ही हसत
होतोय तो.
असं
जेवढं जायचं तुम्हाला ना, मला पण तशीच म्हणती, तू आली ना तू हसत जात जा इथनं, तू कधी रडू नको, तू हसत जात जा.
बरोबर आहे मग.
कसं आहे आत्या, खरं सांगते, हे मी हे दोन तीन वर्षात बघते, जशी माझी सासू सासरे गेली ते ना, माणसाची किंमत काय आहे कळायला लागलं मला ते.
कळती पुन्हा कळती पुन्हा कळती.
त्यामुळं मी काय म्हणते, भावासनी पण, माझ्या भावासनी पण मी सांगते की बाबा आपल्या आई बापाला दुखवू नका, आपल्या आईला दुखवू नका, बापाला दुखवू नका, कुणालाच दुखवायचं नाही. किती पण वा आता इस्टेट असू द्या, काय सांगत येत नाही.
काय उपयोग आहे बहीण संपदा काय सांगत नाही.
मामाला एवढी पेन्शन होती, एवढं होतं, पण काय उपयोग झाला का?
काय नाही काय नाही काय नाही समजा जायला
आ समजा
सगळं जाग्याला
काय
जाग्याला राहतंय ग, समजा जाग्याला.
सगळं जाग्याला नाही पण युवाय माझा होऊन गेला.
दिवाळीच्या
कवा गेली म्हणलं की हो, गेली म्हणलं की आधी ताई चर्चा केला नाही भारी युवाय माझा.
मन मोकळं व बिनधास्त मामा, लय बिनधास्त, कोणी कोणी पण येऊ द्या.
काय करायचं, येईन बी चांगली होती, माझा युवा बी चांगला होता.
चांगलं मला पण नाही काम नाही आजपासून तुला मामाचं काय माहिती.
असं मला आज भारी वाटलं तुम्हाला बघून ना.
काय अरे हो.
थांब की वावळायचं आहे. तर हे बघा दादू माझा कसा दिसतो दादा भारी, तुम्हाला सा दाखवायचं झालं की माझा दाद्या कसा दिसतोय. मामांनी कपडे दोन्ही आणले, ती कसा कटाकट मध्ये माझा दाद्या दिसतोय. बाबा पशी उभा राहा. अजून आता एकसारखं दिसते का नाही? आ अय्यो होय ना, तू बराबरीला आला पप्पा.
बघ खाली पायाला काय लागलं तुझ्या,
आता म्हणते ते खाली बघ काय लागले.
पायाला काय लागलं बघ तुझ्या लेकराचं का म्हणते माझ्या नातूला भावाला.
आ? होय तर प- खरंच बरं का पप्पा दाद्या माझा दिसतो. होय दाद्या इकडे बघ की बाबा पशी उभा राहा, दाद्या पशी.